प्रणाम. मी गेल्या कित्येक व्हिडिओमध्ये वारंवार असं सांगत होतो की राज ठाकरे यांची भाषणं ही महायुतीसाठी निश्चितपणे लायबिलिटी ठरतील, ॲसेट ठरणार नाहीत. राज ठाकरे काय बोलतील याचा भरोसा नाही. राज ठाकरे नेमके असे अडचणीचे मुद्दे मांडतील की ज्याच्यामुळे उमेदवारांची पंचायत होईल, महायुतीची पंचायत होईल आणि निस्तरता निस्तरता नाकी नऊ येतील. खरं सांगायचं तर ते काय ना, असून अडचण नसून खोळंबा असं महायुतीतल्या बऱ्याच उमेदवारांचं आणि नेत्यांचं राज ठाकरे यांच्या बाबत झालंय. ही वस्तुस्थिती आहे, सत्यस्थिती आहे, परिस्थिती आहे. आता ते महायुतीसोबत आहेत, त्यामुळे त्यांना बोलवलं पाहिजे, कारण स्थानिक नेते कार्यकर्ते मागे लागलेले आहेत उमेदवारांच्या की नाही नाही साहेबांना बोलवा, साहेबांना बोलवा, साहेबांची भव्य सभा झाली पाहिजे. आणि त्यांचे मतदारही आहेत सिद्ध झालेले त्या त्या एरियामध्ये, त्यामुळे बोलवणं क्रमप्राप्त आहे. पण प्रत्येकाच्या मनामध्ये एक भीती आहे की आल्यामुळे फायदा होईल का तोटा होईल. ही भीती ठाण्यामधल्या देखील आणि कल्याण डोंबिवलीमधल्या देखील दोन्ही उमेदवारांच्या मनात निश्चितपणे असणार. एकनाथ शिंदेच्याही मनामध्ये असणार की राज ठाकरे यांचा एक करिश्मा आहे, एक वक्तृत्व आहे, त्याला धार आहे, ते चांगलं बोलतील, दणदणीत बोलतील, खणखणीत बोलतील, सणसणीत बोलतील, पण त्या दणदणीत खणखणीत सणसणीत अशा ज्या चपराकी ते मारतील त्यातली एखादी चपराक आपल्याशीच निगडित, आपल्याशीच निष्ठावंत, आपल्याशीच भावनिकदृष्ट्या बांधलेल्या अशा वर्गाला लागली तर काय? आणि तशी ती लागणार हे मी तर सांगतच होतो. मी इथे सांगत नव्हतो, तिथे सांगायचं तिथेही सांगत होतो की कळतंय मला की नाही बोलवलं तर फार विपरीत मेसेज जाईल. मग मनसेचे सैनिक ते जाणीवपूर्वक, त्यांना काय असं लॉयल्टी नाहीये, त्यांना असं वाटलं की राजसाहेबांना योग्य तो मान इथे दिला नाही, त्यांना बोलवलं नाही, त्यांची भव्य सभा केली नाही, तो एक सगळा माहोल बनवला नाही, तर ते उबाठालाही मतं द्यायला मागे पुढे पाहणार नाहीत, त्यांना काय फरक पडत नाही. म्हणजे मी ठाण्यापुरतं बोलतो, तर त्यामुळे त्यांना बोलवणं गरजेचं होतं. पण कसं झालं की अगदी म्हणजे मी त्यांची ती लाईव्ह सभा ऐकली, परत एकदा ऐकली, राज ठाकरे यांनी अक्षरशः ठाणे आणि कल्याण डोंबिवलीमधल्या उमेदवारांना इतकं अडचणीत आणलंय की निस्तरणं अवघड झालंय हो.
कसं आहे माहितीये की एकनाथ शिंदे यांची एक कार्यशैली आहे, कार्यपद्धती आहे, विचार पद्धती आहे, एक दृष्टिकोन आहे, एक लोकांशी वागण्याची म्हणून एक जवळीक आहे, सलगी आहे. आणि त्याच्यामुळे त्यांनी इथल्या कधीही अमराठी, उत्तर भारतीय, दक्षिण भारतीय अशा कुठल्याही लोकांना कधीही आपल्या भाषणातून, तेही आता भाषण करतायत जिकडे तिकडे, कधीही दुखावलं नाही, कधीही दुखावलं नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ठाणे आणि कल्याण लोकसभा मतदारसंघात अमराठी लोकांची संख्या ही मराठी लोकांच्या बरोबरीने आहे जवळजवळ. मुंबईत तर ती 18-22% आहे, इथे जवळजवळ 40%, 45%, 50% पर्यंत पोहोचली आहे. आणि त्यांनी काल राज ठाकरेंनी सांगितलं की मुंबईमध्ये एक महापालिका, इकडे महापालिका, एक महापालिका, इथे 6-6, 8-8 महापालिका. त्याचं कारण इथे सगळे जे उत्तर भारतीयांचे लोंढे येत आहेत ते इथेच येत आहेत. उत्तर भारतीयांवर हल्ला झाला तो कल्याणला झाला, त्यामुळे उत्तर भारतीयांच्या मनात कल्याणलाही एक वेगळं असं संवेदनाशील स्पॉट येतो त्यांच्यासाठी. आणि सगळा हल्ला त्यांच्यावर, उत्तर भारतीयांवर. Oh my God, oh my God. जे उत्तर भारतीय आज मी गॅरंटीने सांगतो की एकनाथ शिंदेच्या बरोबर आहेत आणि एकनाथ शिंदेमुळे श्रीकांत आणि नरेश म्हस्के बरोबर आहेत, ते सारे असे अवाक होऊन ते भाषण ऐकत राहिले असणार की शिंदे साहेब तर आम्हाला एवढी जवळीक देतात, एवढं प्रेम देतात, आमची कामं करतात, आमच्यासाठी या विकासाचे लाभ मिळतील यासाठी तत्पर असतात. श्रीकांत शिंदेनी कधी मराठी अमराठी असा भेद केला नाही. आणि आम्हाला जी भीती होती, राज ठाकरेंना आम्ही घाबरतो का, तर ते मराठी माणसाचं भाव घेता घेता, म्हणजे मराठी माणसाची बाजू घेताना ते उत्तर भारतीयांचा द्वेष करतात, द्वेष करतात. एक प्रकारचं असं विषारी दाह आहे त्यांच्या मनामध्ये उत्तर भारतीयांविषयी. आणि अनेक उत्तर भारतीयांना असं वाटलं पाहिजे असेल की माहिती आहे तुम्हाला की ते काय बोलणार, अर्थात इतकं माहिती नसतं, ते असं इथे येऊन यांचीच वाट लावतील असं नसेल वाटलंय ना. एखादं वेळ असं वाटलं असेल की जनरल हिंदुत्व वगैरे बोलतील आणि जातील, पण त्यांनी उत्तर भारतीयांची वाटच लावली, अमराठी लोकांचीच वाट लावली. इथला अमराठी माणूस हा एकनाथ शिंदेशी, श्रीकांतशी, नरेशशी इतका जुडला गेलेला होता खरं म्हणजे की काल एका ह्याच्यामध्ये त्यांची मतांची खरं सांगायचं तर कत्तल करून गेले राज ठाकरे, कत्तल केली. आता अमराठी माणसाला शिंदे काय बोलले, श्रीकांत काय बोलला, नरेश काय बोलला हे नाही लक्षात राहणार. त्यांना राज ठाकरेंनी काल कसं अमराठी माणसांना, विशेषतः उत्तर भारतीयांना झोडपून काढलं, ते म्हणतील अच्छा ओके, तुम्हाला राज ठाकरे हवेत का? एक राज ठाकरे की 10 लाख.
अमराठी. हा निर्णय तुम्हाला करायचा होता. तुम्ही राज ठाकरेंना आणलंय का? त्यांनी 10 लाख साधारणतः दोन मतदारसंघात मिळून असतील, 7-8 लाख तर असतील, त्यांची वाट लावून टाकली, त्यांना परकं ठरवलं, त्यांच्यावर असे आघात केले आणि दुरावा दाखवला की आता कशा करता ते वोट करतील. आता यांना सगळी पुण्याई पणाला लावायला लागेल, डॅमेज कंट्रोल करावं लागेल. आणि दाखव रे तो व्हिडिओ म्हणून तो त्यांनी एकनाथ शिंदेनी दाखवला, तो त्या सुषमा अंधारेचा. अरे डुकरीण ती महाराष्ट्राच्या राजकारणातली, तिला कोण कुचरत तिच्या पक्षात विचारत नाही रे. संजय राऊत तिच्याबद्दल काय बोलतो? एक उद्धव वगळला तर कोणी नाही. उद्धव सुद्धा चिखलात राहणारी ही डुकरीण चिखलच उडवेल लोकांवर, या करता तिला ठेवली आहे, तिची भूमिका डुकरिणीची आहे. असा काही लावडे तो व्हिडिओ, लावडे तो व्हिडिओ. आम्हाला वाटलं काय उद्धवचा दाखवतात का शरद पवारचा दाखवतात का आदित्यचा दाखवतात कोणातरी. अरे राज ठाकरे अरे तो व्हिडिओ दाखवायचे त्यावेळेला कोणाचे कोणाचे दाखवायचे? मोठ्या नेत्यांचे, असे डुक्कर कुत्र्यांचे दाखवायचे का तो व्हिडिओ? अरे ती तशीच आहे. बाळासाहेबांबद्दल ती काय बोलली त्यावेळेला बाळासाहेबांच्या लोकांनी तिच्याकडे लक्ष दिलं नव्हतं आणि तिला महत्व, तिचा video, oh my God, no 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 way. नाही, राज ठाकरे असं नाही करू शकत, त्यांनी नाही करायला पाहिजे. त्यांनी उद्धवचा दाखवला असता, आदित्यचा दाखवला असता, शरद पवारांचा दाखवला असता, अशा तऱ्हेच्या कुणाचा दाखवला असता तर ठीक होतं. स्टँडर्ड आहे. तुम्ही राज ठाकरे आहात, महाराष्ट्रातल्या 5 नेत्यांमधले एक तुम्ही आहात, तुम्ही उष्माचं काय दाखवताय त्या? शी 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 शी. आणि तोही असा कुठला तरी मागचा असणार, त्याच्यामध्ये ती किती वेगळी दिसते, किमान 10 वर्षापूर्वीचा असेल, जेव्हा ती राष्ट्रवादीत वगैरे किंवा याच्यात असेल तेव्हा. काय मिळालं त्याने? सुषमा अंधारे अशीच आहे, लोकांना माहिती आहे तिची लायकी, तिकडे काय बोलत होती याचेही व्हिडिओ सगळे लोकांनी पाहिले. तुम्ही नव्याने काय, तुम्ही तुमच्या स्टँडर्डच्या माणसाला एक्सपोज करायला पाहिजे होतं, कुठे त्या सुषमा अंधारेला एक्सपोज केलं? हा शी शी शी, ते एक चुकलं, अमराठी माणसाला दुखून टाकलं. सुषमा अंधारे सारख्या थर्ड क्लास, क्लासच नाही तिला काही, अशा बाईचा व्हिडिओ दाखवून तुम्ही काय साधलं? आणि तिसरं भुजबळ, अरे ते बाजूला आहेत ना राजा, बाजूला आहेत ना यांच्या, आता यांच्या बरोबर आहेत ना, त्या भुजबळांची इज्जतच काढून टाकली. ओबीसी समाज आहे भुजबळांच्या मागे, म्हणजे तुम्ही मराठी लोकांना तर दुखावलंच, वर जो भुजबळांना मानणारा ओबीसी समाज या कल्याण डोंबिवलीत मोठ्या लाखोच्या संख्येने आहे, त्यांच्या भुजबळांना तुम्ही काय बोलायचं आता, एक्सपोज केलं. आणि उद्धवला असं जाता जाता केलं. उद्धववर तुटून पडून उद्धवची चिंध्या चिंध्या करू शकत असते ना, त्यांनी उद्धवला फार चालू, शरद पवारांना तर काहीच नाही केलं, काहीच नाही ना.
राज ठाकरे यांनी येऊन काय साधलं तर एकनाथ आणि नरेशची किमान म्हणजे त्यांची जेवढी मतं मिळणार, एक समजा 2 लाख समजू आपण, तेवढीच मतं एकनाथ शिंदेच्या पुण्याईला छेद देत की नरेश आणि श्रीकांतच्या विरुद्ध जातील याची व्यवस्था केली. हे इंटरनल सॅबोटेज झालं, सॅबोटेज झालं, हा घातपात झाला. तो त्यांनी नकळत केला असेल कदाचित, कारण काहीतरी आता त्यांना लोक सांगत असतील तुमची भाषणं फ्लॉप जात आहेत, फ्लॉप शो होत आहेत, तुमच्याकडून काहीतरी असं लोकांना आक्रमक पाहिजे. तर मग आक्रमक काय, तर ते नेमकं यांच्याच मुळावर येईल असं बोलायला लागलं. त्यांना कुणातरी विरुद्ध बोललो नाही तर मी राज ठाकरे नाही. ह्या ज्या दडपण आता आपल्या मीडियाने आणलेलं आहे किंवा आपण पण आणलेलं आहे, त्यामुळे ते कुणाच्या तरी विरुद्ध तर मराठी माणसाविरुद्ध बोलले. सुषमा अंधारे रे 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 तिच्या विरुद्ध बोलले. तिचं नाव घेण्याची लायकी नाही तुम्ही, ह्या नाव पण नाही घ्यायचं तुम्ही तिचं. एनिवे, यापुढेही मोदींच्या सभेत ती सभामध्ये काय बोलतील ते आणि काय करतील. आणि एक प्रकारे त्यांनी श्रीकांतला अपयशी ठरवलं की इथे एवढ्या महापालिका 8 झाल्या, एवढे गठ्ठे आले, लोंढे आले आणि गेली 10 वर्ष श्रीकांत तुम्ही इथेच खासदार आहात, मग तुम्ही काय केलं? यापुढे करू नका वगैरे वगैरे बोलले, लोकसभेत प्रश्न मांडा बोलले. लोकसभेमध्ये खरोखरच अमराठी माणसांचा आणि त्यांच्या गर्दीचा प्रश्न एकनाथ शिंदेचे चिरंजीव श्रीकांत शिंदे मांडू शकतील? मांडू शकतील? मांडू शकतील? त्यांचे मतदार जर 40% अमराठी आहेत, गुजराती धरले तर 50-55%, कुणी सांगावं 60% पण असतील, तर त्यांच्या विरुद्धचा मुद्दा की आमच्या इथे मराठी गर्दी होते बघा जरा, हे श्रीकांत बोलणार आहेत लोकसभेत, अशी अपेक्षा ठेवणं तरी बरोबर आहे. अरे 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 वाईट झालं. श्रीकांत निवडून येणार आहे त्याच्याबद्दल मला चिंता नाही, नरेश निवडून येणार आहे चिंता नाही मला, किती लाखांनी येणार आहे, विक्रम मोडणार आहेत त्यांचे, ते चिंता नाही. पण एक मोठा घाव घातला, फार मोठा घाव घातला, फार मोठा घातपात झाला. तो कळत नकळत झाला, कसा झाला माहिती नाही, पण राज ठाकरे यांची सभा घेतली नसती तरी पंचायत होती. आणि आता घेतल्यावर जे आहे ते निस्तरण्यासाठी एकनाथ शिंदे यांना काय काय करावं लागणार आहे, कोणाकोणाच्या नाकदुऱ्या काढाव्या लागणार आहेत, आडला हरी करावं लागणार आहे. फार मोठं एक प्रचंड संकट मागे सोडून राज ठाकरे गेले. राज ठाकरे यांनी या पुढल्या सभेमध्ये कृपया तिथल्याच उमेदवारांची वाट लागेल आणि त्यांचीच मतं 1 लाख 2 लाखाने एक गठ्ठा कमी होतील, अशी विधानं नाही करू. आणि असले हे आंधळे विंधळेचे व्हिडिओ नका दाखवू. दाखवायचे तर उद्धवचे दाखवा, तुमच्या लायकीचे, तुमच्या पद्धतीचे, तुमच्या बरोबरीच्या लोकांचे बोला. आणि जे तुमच्या बरोबर आता आलेत, अजितदादांबरोबर आले, तिकडे आले, तिकडे आले, त्यांचीच मारू नका. भुजबळ यांच्याबरोबर आहेत, भुजबळांची सभा आहे इथे. उद्या भुजबळ आल्यावर त्यांना पत्रकार विचारणार, राज ठाकरे यांनी तुमची वाट लावली होती, कपडे काढले होते तुमचे, काय उत्तर देणार भुजबळ? आणि देतील ते उत्तर परत याच दोघांना हानिकारक. राज ठाकरे एक शाहीर म्हणून पॉझिटिव्ह बोलत होते, स्तुती करत होते नारायण राणेंच्या याच्यामध्ये, तर मोदी आणि यांच्या स्तुतीमुळे थोडंसं फ्लॉप शो झाला असं मी म्हटलं. आता मला वाटायला लागलं फ्लॉप शो झाला तरी चालेल, पण निदान घातपात होऊ नये एवढी काळजी त्यांनी घ्यायला पाहिजे. खूपच प्रेम आहे माझं राज ठाकरेंवर, म्हणून मी एवढं मोकळेपणाने बोललो, कारण हेही पण माझे एकनाथ हे पण हृदयस्थ मित्र आहेत. त्यामुळे त्यांच्या मुलाला आणि नरेशला, त्यांच्या कार्यकर्त्याला असा घातपात झाला याचं मला फार वाईट वाटतंय. पण मला ही खात्री आहे की याचं डॅमेज कंट्रोल हे पुढल्या 48 तासात एकनाथ शिंदे त्यांच्या सगळ्या प्रमुख अमराठी नेत्यांना बोलून करतील आणि सांगतील की ते त्यांची मतं बोलून गेले, विसरून जा. हे बोलायची पाळी येणार आहे त्यांच्यावर की राज ठाकरे आले, ते त्यांच्या मनातलं बोलले, आमच्या मनात तसं काही नाही, आम्ही मराठी अमराठी भेद करत नाही. त्यांनी मुंब्र्याचा जो विषय काढला ना, त्याबाबत सुद्धा बोलण्यासारखं आहे खूप. त्यांनी मुंब्रा मुसलमान पाकिस्तान, त्यांची संख्या, सगळे आतापर्यंत हे कसे गुन्हेगार तिथेच सापडले वगैरे सांगितलं. पण <clears throat> Raj Thackeray यांना कुणी हे नाही सांगितलं की कौसा मुंब्रा या एरियातला जो मुसलमान आहे तो मुसलमान बहुसंख्येने एकनाथ शिंदे यांना मानतो. तिथल्या मशिदींमधून असा फतवा निघालेला नाही की मतदान महाआघाडीला करा, नाही निघालेला. राजन विचारायला करा असा नाही निघालेला. याच्या उलट मुंब्र्याच्या सगळ्या मशिदींमधून न जाहीर करता दिला जाणारा मेसेज मला माहिती आहे. या सगळ्या प्रक्रियेशी माझा वेगळ्या रीतीने काही संबंध आहे. सगळे मशीद मुल्ला मौलवी, मुंब्र्यामधला मुसलमान समाज, हे असे समाजकंटक हिंदूंमध्ये नाही का निघत? ठाण्यामध्ये नाही का पकडले जात? कल्याण डोंबिवलीमध्ये नाही का गुन्हेगार पकडले जात? देशद्रोही सुद्धा पकडले जातात. तुम्ही सगळे सरसकट मुंब्राच तुम्ही पाकिस्तान ठरवलं राजसाहेब, सगळं मुंब्रा. वास्तविक 90% मुंब्रा हे मला माहिती आहे की एकनाथजी बरोबर आहे. त्यांनाही दुखावलं तुम्ही. नव्हतं दुखावलं आतापर्यंत. हिंदू मुस्लिम प्रश्न नव्हता इथे ठाण्यामध्ये कोणी उभा केला. आणि असा तणाव पण नाही, हिंदू आणि मुस्लिम म्हणून इथे वोटिंगही नाहीये.
ठाण्यामध्ये आणि कल्याण डोंबिवलीमध्ये हिंदू आणि मुस्लिम वादातून, संघर्षातून, परस्पर तणावातून, पूर्वग्रहातून वोटिंगच नाहीये. 5-10% असेल कोणीतरी लोक, त्यांच्या मनात असेल समजा. 90% लोक एकनाथ बरोबर आहेत आणि ते खाडकन एकदम सगळेच्या सगळ्यांना पाकिस्तानी ठरवून, देशद्रोही ठरवून, गुन्हेगार ठरवून राज ठाकरे यांनी जो उल्लेख केला ते 90% जे मुसलमान ते एकनाथजींबरोबर आहेत. जसं मराठी आहेत तसे 90% मराठी एकनाथजींबरोबर. एकनाथजी हे वेगळं रसायन आहे. एकनाथजींची तुलना नका तुम्ही इतर राजकारण्यांच्या पद्धतीने करू. मुसलमान त्यांच्याबरोबर आहेत, त्यांना एका फटक्यामध्ये पाकिस्तानी देशद्रोही गुन्हेगारी वृत्तीचे राज ठाकरे आले आणि गेले, बोलून गेले, पण ते घाव जे बसले त्याच्या जखमांवर मलम लावता लावता एकनाथ शिंदेच्या नाकीनऊ येणार आहे. त्यांना जसं अमराठी सगळ्या नेत्यांना बोलून समजावून सांगणार आहे, सांगायला लागणार आहे की राज ठाकरे त्यांचं मत व्यक्त करून गेले, तुम्ही आमचेच आहात आणि आम्ही तुमचे आहोत, आम्हाला माहिती आहे तुम्ही 90% आमच्याबरोबर. तेच मुसलमानांना सांगावं लागणार आहे. राज ठाकरे यांना असं वाटलं की आपण हिंदुत्वाचा विषय मांडला म्हणजे परत एक तेजस्वी, ओजस्वी, मनस्वी असं काहीतरी दिसेल, पण 90% मुंबईचे मुसलमान हे एकनाथ शिंदेबरोबर आहे. हे सत्य त्यांना कुणी आधी सांगायला पाहिजे होतं. श्रीकांतची तशी हे नाही, कारण तो तरुण आहे आणि राज ठाकरेंना सांगेल तो असं नाही, पण त्यांच्या कोणीतरी कार्यकर्त्यांना बोलायला पाहिजे होतं की 90% मुसलमान मुंबईचे एकनाथ शिंदेबरोबर आहेत. गेल्या वेळेला मुंबऱ्यामध्ये मतदान किती झालंय एकनाथ ह्याला श्रीकांतला किती झालंय, जबरदस्त झालाय, 70-80% मतदान आहे त्याच्या बाजूने झालंय. मग गेले ना 12च्या भावात त्या मुसलमानांचे परत दुऱ्या हे काढा. फार वाईट झालं. ही सभा झाली नसती तर बरं झालं असतं, पण झाली नसती तरी देखील मग मनसे कार्यकर्त्यांचा बहिष्कार आला असता. कसल्या तोंडात म्हणणार हे की तुम्ही आमच्या इथे होत? तर एकनाथ शिंदेना कल्पना असणार की अशी वाट लागणार आपली राज ठाकरेंच्या सभेनंतर. पण मग डॅमेज कंट्रोल, तसे ते हुशार आहेत, त्यांनी डॅमेज कंट्रोलची सगळी व्यवस्था जी जी काय करावी लागते अशा वेळेला ती करून ठेवली असते. ते आपला काही राज ठाकरेंच्या बोलण्याशी संबंध आहे हेच नाकारणार आणि लोकांची जी मतं विचलित झाली असतील, मनं डळमळीत झाली असतील ती जिंकणार आणि परत एकनाथांचे चिरंजीव श्रीकांत आणि हे लाखो लाखोंच्या बहुमताने निवडून येणार. पण फार वाईट वाटलं, फार वाईट वाटलं की राज ठाकरे यांच्या कालच्या सभेमुळे एकनाथ शिंदे यांचं नुकसान झालं, श्रीकांतचं नुकसान झालं, नरेश म्हस्केचं नुकसान झालं. आता महाराष्ट्रामध्ये त्यांच्या सभांमुळे कुठे कुठे काय काय नुकसान होतं याचीच आकडेवारी करत बसायची वेळ येते, हे दुर्दैवाची गोष्ट आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.